मराठा आरक्षणासंदर्भात सर्वेक्षणाचं पथक छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी येथे दाखल झाले आहे. प्रगणक तसेच सर्वेक्षणासाठी लागणारे साहित्य आणि सर्वेक्षणाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार तसेच नियुक्त केलेले सर्व अधिकारी तसेच कर्मचारी प्रशिक्षणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले आहे. सर्वेक्षणाचे प्रशिक्षण संपल्यानंतर तातडीने सर्वेक्षणाला सुरुवात होणार आहे. निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आणि अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी MCN न्यूजला माहिती दिली आहे.
सध्या मराठा आरक्षण सर्वेक्षण संदर्भात प्रशिक्षणाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि हा कार्यक्रम चालू असताना आपल्याला लक्षात येईल की 3724 एवढे प्रगणक आपण नेमलेले आहेत एकूण जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर 258 एवढे पर्यवेक्षक नेमलेले आहेत आणि याचे नोडल जे अधिकारी आहेत हे तहसीलदार आहेत. त्याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रात माननीय महानगरपालिका आयुक्त सर हे त्याचे नोडल ऑफिसर आहेत. तर या ठिकाणी काम करताना ग्रामीण भागामध्ये प्रत्येक 100 कुटुंबामागे साधारणपणे एक प्रगणक नेमण्यात आलेला आहे आणि या प्रगणकाद्वारे जे ओपन कॅटेगरीचे कुटुंब असतील या ओपन कॅटेगरीच्या कुटुंबाचा सर्वे आपण करणार आहोत. आणि हे प्रशिक्षण जे आहे हे गोखले इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स जे आहे ते पुण्याची संस्था आहे. या संस्थेमार्फत यांनी या ठिकाणी त्यांचे मास्टर ट्रेनर आलेले आहेत आणि ते इथं प्रशिक्षण देत आहेत. प्रशिक्षणाच्या दरम्यान ज्या काही अडचणी आहेत त्या आज दिवसभरामध्ये सॉल्व्ह केल्या जातील आणि मग उद्या जे आहे ते उद्या तालुका स्तरावरचं प्रशिक्षण उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये होणार आहे.
या सर्वेक्षणासाठी जिल्ह्यात किती जणांची नेमणूक करण्यात आलेली आहे?
जिल्ह्यामध्ये 3982 जे आहे ते पर्यवेक्षक आणि प्रगणक हे दोन्ही मिळून आपण इथे नेमलेले आहेत आणि त्यांच्यामार्फतही हा सर्वे होणार आहे. हा सर्वे एका प्रगणकामार्फत करण्याचं धोरण आहे आणि पहिल्यांदा जो वेळ लागतो कालावधी पहिल्या 2-4 सर्वेला तो साधारण 2 तास लागणार आहे, पण त्यानंतरचे जे सर्वे होतील त्यामध्ये तो कालावधी रिड्यूस होणार आहे. याचं कारण की ते हँड्स ऑन जेव्हा त्यांना त्याची प्रॅक्टिस होईल त्यानंतर मात्र मग त्यांना तो कालावधी कमी होईल आणि त्यामुळं मग ते सर्वेचं काम जे आहे ते वेगात होईल. परंतु पहिले 2 ते 4 सर्वे जे आहेत ते 4 सर्वे होईपर्यंत प्रगणकाला सुद्धा हँड्स ऑन जोपर्यंत त्याचं प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत त्याला कालावधी लागणार आहे.
तो भाग वेगळा आहे. आपण या सगळ्या ज्या नोंदी आहेत या सगळ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वेबसाईटवर आपण टाकलेल्या आहेत. तालुका निहाय आणि गाव निहाय या नोंदी केलेल्या आहेत आणि या नोंदी अंदाजे 4700पर्यंत नोंदी आपल्या आढळलेल्या आहेत आणि या सगळ्या नोंदी गावनिहाय आहेत. आज गावनिहाय तालुकानिहाय प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये की गावांची नावं डिक्लेअर करण्यात आली की कोणत्या कोणत्या गावामध्ये या नोंदी आहेत. वेबसाईटवर या नोंदी लोकांना पाहता येतील आणि त्याप्रमाणे आपली वंशावळ देऊन मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र हे आहे ते काढता येईल.